Hi everyone, welcome back to my channel Lifestyle by उत्कर्षामध्ये मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कदाचित माझा आवाज येत नसेल. तर आता आम्ही मगाशी होतो मुलुंड स्टेशनला आणि त्याच्यानंतर मला व्हिडिओज बनवायला भेटला नाही, कारण की माझी ट्रेन आली पटकन. आणि आता आम्ही चाललो आहोत गावी. कुठे रे बाबू?
तळसंड्याला.
संडे कोल्हापूर.
कोल्हापूर.
तर आता आम्ही चाललो आहोत कोल्हापूरला. आता आम्ही उतरलोय विटीला, सी एस टी, ते सी टी ते सी एस टीच बोलतात.
शी.
आता वैभव आणि मुलं, आई पप्पा, भाऊजी ते लोक आता ओलानी येणार आहेत. आणि आता आम्ही ट्रेनने आलो. आता परत ट्रेनने. मी खूप एक्सायटेड आहे गावी जायला. तेच कॅप्चर करते. आता इथून आम्हाला जायचं होतं आतल्या साईडला प्लॅटफॉर्मवरती, जिथे आमची ट्रेन लागणार होती. चौदा आणि पंधरा नंबर प्लॅटफॉर्म नंबर आहे, तिथे आम्हाला जायचं होतं, कारण की ऑलरेडी तिथे वैभव आणि भाऊजी, आई पप्पा आणि मुलांसकट सगळे आमचं वाट बघत होते तिथे. तर बरीच गर्दी होती, त्याच्यामुळे हळूहळू वाट काढत आम्ही तिथपर्यंत पोचलो. आणि आमची ट्रेन लागलेली आहे. लाईट बंद आहे. अरे
पैसे कमी पडले वाटतं.
<laughs> पैसे कमी पडले म्हणून लाईट कमी आहे. आता आम्ही हा अंधार का बरं, मे बी ते थोड्या वेळाने हाफ अन आवर अजून आहे ना कदाचित, त्याच्यामुळे म्हणा.
काहीच नाही लाईट. अंधार आहे अख्खा आतमध्ये काहीतरी. वन अँड हाफ.
काय
एकटे एकटा पाय.
ट्रेन चालू झाली बघ.
हा. अरे मी
आवाज येत यार, खुर्चीमुळे आवाज
आता
तिकडे जायचं
वरती जाऊया. दादा हट.
अँड फायनली आमची ट्रेन चालू झालेली आहे. तर आता मस्त आम्ही आता छान सगळे बसलेलो एकत्र, सध्या तरी एकत्र बसलेलो, कारण की दोन ते तीन बोगी सोडून विशाल भाऊजींची आणि वैभवची सीट होती, त्याच्यामुळे ते थोडं पुढे जाणार होते. आणि नंतर आम्ही अजून दोघं तिघं आम्हाला जॉईन होणार होते, म्हणजे वहिनी आणि मामी आम्हाला जॉईन होणार होते, म्हणून आम्ही आहेत त्या सीटवर बसलेलो. आणि मला इथे अगदी तात्पुरती विंडो सीट भेटलेली, म्हणून मी आपली हवेची मजा घेत बसलेली इथे.
वय टाकलेत की मग त्यांना पण रेल्वेवाल्यांना कळायला पाहिजे. एवढं वय टाकल्यानंतर सिनियर सिटीजनच झाले ना मग. मिडलच दिल्यात मग.
हम्म.
नाही ना, ते लोक असे का देतात अर्धवट अर्धवट?
सीझन मुळे मग नाही लक्षात घेत. त्यात पण तीन सीटा तिकडे आहेत, एक इकडे आहे.
हाय.
तुम्हाला चढवतो
आई कशी मला वाटत आई
नी कॅप आणलेत का दोघी? काट्या काट्या बिट्या काय नाही कॅप भारी वाटतं हो टॉप.
आता इथे बघितल्याप्रमाणे दादर स्टेशनला आम्हाला वहिनींनी आणि मामींनी जॉईन केलं. त्या दोघांनाही सोडायला आलेले, बंटी आणि भाऊ सोडायला आलेले वहिनींना. आणि सध्या तरी आम्ही खालच्याच सीटवरती सगळे बसलेलो, थोड्याशा गप्पा वगैरे मारत. नंतर जेवण झाल्यानंतर मग आम्ही आमच्या जागेवर जाणार होतो. तर आता आम्ही क्रॉस केला आहे ठाणा, त्याच्यानंतर आता डिरेक्टली कल्याण स्टेशन लागेल आपल्याला. मध्येच नवऱ्याची आठवण आली, पळून गेल्या बोगीतून, तर काय करणार. <laughs> हो, तर आता आम्ही जेवलो. काय जेवलो रे आपण विश्व?
बिर्याणी.
सो आता आमचं जेवण वगैरे छानपैकी झालेलं आहे. आम्ही बाहेरूनच बिर्याणीचं कंटेनर ऑर्डर केलेले, मग ते आम्हाला रिसीव्ह झाले व्ही टी स्टेशनला.
आणि आणि मला
मग आता म्हटलं थोडी मस्त गरम गरम छानपैकी बिर्याणी होते तर पटकन खाऊन टाकूया म्हटलं. तर मग आता छानपैकी खाल्ली आम्ही गरमागरम. हम्म.
बिर्याणी आणि मला काय ते बोलायचं आहे. यो काय आज वाढत गेली लाईफस्टाईल कशा पाय
तुम्हाला समजलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की विश्व काय बोलला ते. Then आता मला झोपायचं आहे, म्हणजे ते सिटिंग फोल्ड केलेले असतात ना वरचे, तर ते आम्हाला ओपन करायचं आहे. तर ते असं ते बेड सारखं सगळ्यांनी ओपन केलेलं आहे, मी दाखवते एकदा.
दादर
तर इथे झोपल्या आहेत वहिनी, इथे शास्ता आणि दिदी झोपणार आहे.
मम्मा प्लीज इथे झोप ना.
आणि ह्या साईडला कुर्णे मामी झोपणार आहे आणि ते सेम माझ्या ह्या सीटच्या खाली आई झोपल्यात. आणि आपले ते दोन विंडो सीट होते, दोन विंडो सीट होते त्या साईडला, ते लोक त्यांनी त्यांची सीट हे केली आहे, अरेंज केली आहे.
मला माझी उभं राहायचं.
हो बोल.
अरे कमेंटनी बोला की आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं कधी. मला हे मम्मीला जवाब द्या.
जबाबदाराच्या मम्मीला कुछ भी. आता आम्ही मस्त झोपून घेतो, भेटूया उद्या डायरेक्ट सकाळी कोल्हापूरला. बाय.